नर्मदे हर, जय श्रीराम. 12 ज्योतिर्लिंग आणि पंचमुखी हनुमान मंदिर, पडियाल. पायी परिक्रमा करत असताना कोणत्याच मंदिराला फेरी मारायची नाही आहे आणि त्यातल्या त्यात आपण महादेवांची फक्त अर्धीच प्रदक्षिणा करत असतो. हे होते घृष्णेश्वर महादेव ज्योतिर्लिंग. या ठिकाणी नंदी महाराज. ह्या मंदिराच्या लगोलगच शेजारीच हे पंचमुखी हनुमानाचे मंदिर आहे. खूप सुंदर असे सुबक पंचमुखी हनुमान यांची मूर्ती या ठिकाणी आहे. गणपती बाप्पाची मूर्ती पण सोबतच आहे. स्वामी रामानंद महाराज यांचं तैलचित्र या ठिकाणी काढलेलं आहे.
दादाजी मारावी एक.
वय दादाजी आता सब देवा चला पहिले दर्शन करूया.
खूप सुंदर असा परिसर पडियाल या ठिकाणचा आहे. हा छोटासा आश्रम आणि सोबतच खूप छान असं मंदिर या ठिकाणी आहे. शेजारीच त्यांची कामधेनू गाय या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. नर्मदे हर. नर्मदे हर.
जय श्रीराम.